आत्ताच एक पाऊस पडला आहे. मी सध्या ओढ्यात आलो आहे. गार्डी भाळवणी रस्ता हा पूर्वी जरा थोडा दिसत होता, परंतु आता पूर्ण पाण्याखाली गेला आहे. पाण्याला भरपूर ओढ आहे आणि रस्ता पूर्ण वाहून गेलेला आहे. तरी गार्डी गावातील व गार्डी परिसरातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की ह्या रस्त्याने कुणीही ये जा करू नये. आपापली लहान मुलं ओढ्याकडे येऊ देऊ नये, जनावरेही ओढ्याकडे येऊ देऊ नये. सर्वांनी सतर्क राहा. शासनाकडून सत्तावीस व अठ्ठावीस या दोन तारखेला अतिवृष्टी, मुसळधार पाऊस पडणार आहे अशी शासनाने सर्व गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी या हवामान विभागाच्या व शासनाच्या सूचनेचे पालन करावे. आत्ताच ओढ्यात भरपूर पाणी वाहत आहे, तरी या ओढ्याकडेला व ओढ्याच्या पलीकडीलही कुणीही शेतकऱ्यांनी या ओढ्यामध्ये उतरू नये ही सर्वांना नम्र विनंती आहे.